हॅलो, मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता हे माझं तुमच्यासोबत मी इव्हिनिंगचं रुटीन शेअर करत आहे. तर आता इथे वाजलेले आहेत चार आणि अशा पद्धतीने जर तुम्ही तयारी करून ठेवली तर सणासुदीला किंवा कुठलाही सण असो, आता गणपती येतील, तर कुठल्याही प्रकारची घाई न होता अगदी तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून व्यवस्थित असं सणासुदीला छान आवरू शकाल किंवा घरातील अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कधीच तुमची गडबड होणार नाही. तर मी आता इथे शेंगदाणे निवडून ते भाजून कूट करून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने शेंगदाणे, रवा किंवा काही गोष्टी आहेत त्या निवडून आपण जर अशा ठेवल्या, कडधान्य वगैरे किंवा जर कूट वगैरे बारीक करून ठेवला तर अशी पटकन आपल्याला जेवण बनवतानाही अशी गडबड होत नाही आणि घाई होत नाही. तर आपण अशा पद्धतीने तयारी करून ठेवायची आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले पहिले, कारण उपवासाला आपण वापरणार आहोत, त्यामुळे मी सर्वात प्रथम कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवले. तोपर्यंत आता मी इथे बारीक रवा हा आणलेला आहे, तर तो आता मी व्यवस्थित भाजून घेते. अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून ठेवला तर अगदी तो तुम्ही स्टोअर दोन महिने म्हटलं तरी तो व्यवस्थित राहतो. त्याला जाळी किंवा सोनकिडे वगैरे आळी असं काही लागत नाही आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पटकन घेऊन शिरा, उपमा वगैरे असं बनवू शकतो. तर ह्या गोष्टी आपण अशा मंथली किंवा एक आठ दहा बारा दिवसातनं जर अशा करून ठेवल्या तर आपल्याला कुठलंही जेवण बनवताना कितीही असू द्या, कुठल्याही प्रकारची घाई होणार नाही किंवा गडबड होणार नाही. आणि अगदी आपण अशा पद्धतीने तयारी करून ठेवली तर सण आला तरी घाई होत नाही.
हे किराणा सामान मी काल लिस्ट व्हॉट्सअप केली होती, तर त्या लोकांनी होम डिलिव्हरी आपल्याला आणून देतात स्वतः घरी आणि आपण त्यांना मग जीपे वगैरे करायचं. तर ते सामान आणल्यानंतर मग मी सगळं असं चेक करून घेतलं आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की माझं grocery hool. तर बऱ्याच जणांना वाटतं की किराणा सामान मी डीमार्टमधून भरते आहे, तर डीमार्टमधनं किराणा सामान मी भरत नाही आहे. जे मंथली सामान आहे ते मी होलसेल शॉपमधून आणते. म्हणजे एक लिस्ट बनवून व्हॉट्सअप केली की मग ते लोकं आपल्याला होम डिलिव्हरी देतात आणि होलसेल रेट असतात, अगदी रिजनेबल रेट असतात. तर मी डीमार्टमध्ये कधीतरी एक पाच सहा महिन्यातून जाते. का अशा काही बाथरूमच्या वगैरे काही अशा लिक्विड्स वस्तू किंवा कोम्बो सेट अशा तिथे घ्यायला परवडतात. परंतु आपलं जे म-, मंथली जे किराणा सामान असतं ते मी होलसेल शॉपमधूनच घेत असते. तर आता मी बचत कशी करते, तर जे ह्या महिन्यामध्ये वस्तू जर जास्त असेल तर ती दुसऱ्या महिन्यामध्ये मी त्याच्या ठिकाणी दुसरी वस्तू व्हॉट्सअप करून त्यांना लिस्टमध्ये देते, म्हणजे ते आपल्याला होम डिलिव्हरी देतात. तर अशा पद्धतीने आहे. मग मी समजा एखादी वस्तू जास्त असेल, कदाचित समजा आता एका महिन्यामध्ये पोहे मी लिहिले आणि ते पोहे जर जास्त असेल तर मग दुसऱ्या महिन्यामध्ये पोहे न आणता मी त्या ठिकाणी दुसरी वस्तू आणते. तर अशा पद्धतीने मी बचत करते. तर असं आहे. तर आणि काय होतं, जास्त जर आपण सामान लिहिलं ना तर मग बऱ्याचदा असं आपलं करणं होत नाही किंवा असं बघणं होत नाही. आणि आता एवढं बिझी हेक्टिक रुटीन झाले ना तर मग ह्या गोष्टी आपल्याला रेग्युलर अशा बघाव्या लागतात की कशात काय ठेवलं आहे, कशात काय ठेवलं नाही, तर मग कीड लागून जाते वगैरे. तर कडधान्य वगैरे पण मी जे मोजकी म्हणजे जे रेग्युलर मूग मटकी वगैरे आता मागे गावावरूनच आणले होते. मग बाकीचे ज्या काही वस्तू आहेत तर त्या मग मी आणून फ्रीजमध्ये ठेवत असते, काही जर खराब होण्यासारखे असेल. बाकी मग मी अशा शेंगदाणे वगैरे भाजून, रवा वगैरे भाजून ठेवत असते, म्हणजे मग कीड वगैरे लागत नाही. तर अशा पद्धतीने मी किराणा सामान ठेवते. सेम सगळं भेटतं, परंतु फरक एवढाच असतो की तिथे पॅकिंगच्या जास्त पॅकिंगच्या वस्तू वगैरे असतात, पॅकिंगचे रेट तिथे लावले जातात, तर त्यामुळे उलट जास्त कॉस्टली पडतं आपल्याला. तर मी असं होलसेल शॉपमधूनच मागवते.
तर आता इथे जे सामान भरलं होतं ते सगळं व्यवस्थित ठेवून घेते आहे. तर जी मी कस्तुरी मेथी मागवली होती सामानामध्ये, तर ती बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवते. आणि असं पराठे वगैरे करताना किंवा डाळ तडका, डाळ फ्राय केली तर त्यावर मी असं कस्तुरी मेथी टाकत असते, खूप छान टेस्ट येते. तर मग ती आता मी इथे बरणीमध्ये व्यवस्थित अशी भरून घेते आहे. तर मूग डाळ वगैरे, डाळी, पुन्हा ज्या काही किचनच्या बाथरूमच्या वस्तू आहेत त्या जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवून घेते. तर आता यालाच मला अर्धा ते एक तास जाईल, कारण बरण्या वगैरे स्वच्छ क्लीन केल्या पहिल्या आणि त्यानंतर मग ते सामान व्यवस्थित भरून ठेवते. तर होममेकर म्हटलं तर हे असं घरामध्ये भरपूर सारी कामं असतात, दिवसभरामध्ये काढली तर खूप कामं असतात, नाहीतर काहीच नसतात असं आहे. तर.
मुलं गेल्यानंतर माझी हे सगळी मग कामं असतात, भाज्या वगैरे क्लीन करायच्या, पुन्हा काही सामान वगैरे असेल प्रेस करायचं. त्या दिवशी तुमच्यासोबत शेअर केला मी व्हिडिओ की झाडांची कशी मी पानं खराब पानं काढून झाडा झाडंसुद्धा व्यवस्थित असं कुंड्या मी छान डेकोरेट केल्या. तर असं काही ना काही काही ना काही कामं असतातच घरामध्ये. आणि आता गणपती येतील त्यामुळे मग असं तयारी वगैरे करून ठेवत असते घर. आणि middle class family म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः करत असतो आणि जेवढं काही आपल्याला मंथली लागतं तेवढंच आपण सामान व्यवस्थित लिहून देत असतो किंवा त्यामध्ये जर एखादी वस्तू जास्त असेल तर त्या वस्तूऐवजी दुसरी वस्तू आपण आणत असतो. तर असं आहे. आणि अशा पद्धतीने मी माझं grocery hool तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी असं होलसेल शॉपमधूनच आणते आणि डीमार्टला आम्ही कधीतरी जातो, त्यामुळे मग दर मंथली असं मी शॉ शॉपमधूनच सामान भरत असते. तर आता इथे सगळं सामान बऱ्यापैकी मी लावून घेतलेलं आहे. जे काही आता बाथरूमच्या वगैरे वस्तू आहेत, साबण वगैरे लिक्विड तसे ते वस्तू ठेवून घेते. आणि त्यानंतर मग आता मुलं वगैरे येतीलच, तर साडेपाच सहापर्यंत मुलं येतात. आता वाजलेले आहेत पाच. मला जवळजवळ हे करता करता एक तास होत आलेला आहे. तर असं हे माझं दुपारनंतरचं रुटीन असतं. सकाळचं कपडे वगैरे, भांडी, त्यानंतर फरशा, किचन, बेडरूम, दोन्ही बेडरूम हे सगळं आवरता आवरता दुपार होते. आणि दुपारनंतर मग ही सगळी मी रिकाम्या वेळात कामं करत असते. दुपारची अशी झोपत मी नाही आणि कधीतरीच असं तब्येत बरी नसेल तरच आराम होतो. तर आता इथे चहा वगैरे झालेला आहेत, मुलं आलेली आहेत, त्यांनाही मी चहा खारी वगैरे दिली खायला. आणि आता आम्ही सरांनी मी चहा घेतला. त्यानंतर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये विचार झाला की मटकीची उसळ बनवावी आणि तसेच लसणाची चटणी वगैरे करून ठेवते, कारण लसणाची चटणी केली की बरं पडतं तोंडी वगैरे लावायला. पापड वगैरे लोणचं तर असतंच, त्यामुळे मग चटणी वगैरे करून ठेवते. शेंगदाणे वगैरे भाजून ठेवलेले आहेत. तर असं आहे. आणि काही ना काही मग हे असं कामं माझी चालूच असतात, कुठे हे कर ते कर असं. तर अशा पद्धतीने आहे. कधीतरी मग मी असं शेंगदाण्याची, लसणाची चटणी, खुरासणाची चटणी असं चटण्या वगैरे करून ठेवते. मग फारसं काही दोन दोन भाज्यांची गरज पडत नाही. आणि रात्रीचं जेवण फार कमी असल्यामुळे कसं भाजी भाकरी आणि चटणी वगैरे तोंडी लावायला असलं, पापड वगैरे तळले की झालं. तर आता इथे लसणाची चटणी करून घेतलेली आहे मी. तर हे बघा. आणि शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. मग तसेच काही वस्तू अशा जिथल्या तिथे व्यवस्थित सगळ्या ठेवून घेतल्या. मुलं त्यांचा होमवर्क वगैरे करतायत आणि सर टी व्ही वगैरे बघतायत. तर आता ही अशी माझी किचनमधली कामं आहेत. तर इथेसुद्धा मग मला असं सारखं मधून मधून वेळ द्यावा लागतो, काही ना काही बनवावं लागतं. तर मी कुकरला भात वगैरे लावून घेतला आहे, शे लसणाची चटणी बनवून घेतली आहे आणि मटकीची उसळ बनवणार आहे.
कुकरला भात वगैरे लावून घेते आहे आणि तसेच मुलांचे टिफिन, चहाची भांडी वगैरे हे सगळे परत मग क्लीन करून ठेवायचं. तसं सारखं चालूच राहतं. आता तिन्ही सांजची वेळ झालेली आहे, दिवाबत्तीचा टाईम. तसेच दिवा वगैरे लावून घेते. नंतर देवपूजा वगैरे केली की मग थोडंसं फ्रेश वाटतं आणि माइंड पण फ्रेश होतं. घरामध्ये छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात, मुलांनाही फ्रेश वाटतं, घरातील माणसं अशी फ्रेश राहतात. तर मग हे असं सगळं नॉनस्टॉप ही कामं असतात. तर आता माझं सगळं जिथल्या तिथे मी किराणा सामान भरून घेतलं. काही कडधान्य होते ते निवडून व्यवस्थित बरण्यांमध्ये ठेवले. शेंगदाणे, रवा वगैरे भाजून ठेवला. तसेच खोबरं वगैरे पण किसून ठेवायचं आहे, म्हणजे गणपतीमध्ये मोदक वगैरे करायला किंवा मसाला वगैरे वाटून ठेवताना खोबरं वगैरे भाजून पटकन असं घेता येतं. तर अशा हे छोट्या मोठ्या गोष्टी करून ठेवाव्या लागतात. लसूण वगैरे सोलून ठेवला तर सकाळची पण डब्याची खूप घाई होते, त्यामुळे मग पहाटेच लवकर उठवून सगळी भाजीची तयारी करावी लागते. त्यामुळे लसूण वगैरे सोलून ठेवला की आलं लसूण पेस्ट करून ठेवले की लगेच एक तीन ते चार दिवसांसाठी ठेवायची. जास्त फारशी असं काही मसाला वगैरे वाटून ठेवायचा नाही स्टोअर करून. तर अशा पद्धतीने आहे. तर मग मी ही सगळी तयारी अगोदरच करून ठेवते. असं भाज्या वगैरे सगळ्या क्लीन करून मग आलं वगैरे असं काही असेल तर धुवून वगैरे स्वच्छ डब्यामध्ये असं स्टोअर करून ठेवते. तर आलं लसूण पेस्ट वगैरे करून ठेवते. मग मला तयारी करायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी देवपूजा करून घेते. संध्याकाळचा दिवा, अगरबत्ती, धूपदीप वगैरे लावलं की तेवढं छान स्वतःलाही छान प्रसन्न वाटतं आणि घरा
पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि प्रसन्न असं वातावरण राहतं. तसेच घरातील माणसं देखील प्रसन्न आनंदी राहतात. तर असं आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला असा धूपदीप, अगरबत्ती, दिवा असा तेवत ठेवला पाहिजे घरामध्ये. तर आता इथे मी मटकीची उसळ करायला घेतली. मटकीला छान मोड आलेले आहे. तर ही गावठी मटकी आहे आणि मी तिला को कोमट पाणी वगैरे करत नाही, तर थंड पाण्यामध्ये अगदी फिल्टरच्या पाण्यामध्ये मी एक दिवस भिजायला घातली, दुसऱ्या दिवशी पाणी काढून ठेवलं आणि छान असे टोपामध्ये मोड आले. तर त्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता छान परतला तर त्यामध्ये कांदा आणि आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. तर परतल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर आता इथे कांदा, टोमॅटो हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. कोणतीही भाजी करताना कांदा जेव्हा टोमॅटो तुम्ही तेलामध्ये टाकता तेव्हा लगेच मसाले टाकायचे नाहीत, ते व्यवस्थित परतून घ्यायचं पहिला आणि नंतर मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी आलं लसूण पेस्ट
टाकून घेतलेली आहे थोडीशी आणि परतल्यानंतर मग त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. तर आता इथे परतलेला आहे कांदा आणि टोमॅटो, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. तसेच <clears throat> आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला, धना पावडर, नंतर गोडा मसाला टाकला आहे, लाल तिखट टाकलेला आहे बेडगी मिरची कलरसाठी आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर ही मटकी जी स्वच्छ धुवून घेतली मी ती त्यामध्ये परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये इथे कोमट पाणी टाकणार आहोत. तर इथे कोमट पाणी मी टाकलेलं आहे. आणि अगदी बिना वाटणाची बघा मी कशा पद्धतीने मटकीची उसळ करते, अगदी चटपटीत छान होते. आणि अगदी तुम्ही ग्रेव्ही अशी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, रोटीबरोबर, पुरीबरोबर खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी बनवलेले आहे. तर यामध्ये मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. रस्सा भाजीला खडा मिठाचाच वापर करते, त्याने चव खूप छान येते. आणि त्यानंतर मग मी इथे आता वाटण कुठलंही मी असं केलेलं नाही आहे, फक्त इथे मी जी डाळ, चणा डाळ आणि तांदूळ भाजून अशी पावडर करून ठेवते, त्यामध्ये मी फक्त एक छोटे दोन चमचे मी पावडर घेतली, त्यामध्ये मी पाणी टाकले थंड आणि नंतर मग मी त्यामध्ये ॲड केले. तर आता मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि वरतून झाकणामध्ये थोडं पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण भाजी शिजायला ठेवलेली आहे साईडला. लगेच मी आता चपाती बनवून घेतली आहे. तर गरमागरम चपाती आणि मटकीची उसळ असणार आहे आज जेवणामध्ये. <clears throat> तर चपाती पण छान फुगलेली आहे. शक्यतो मी हाताने चपाती भाजते आणि असं लाटण्याने मी गोल गोल फिरवते, म्हणजे भाज्या चपाती ही सगळीकडनं एकसारखी भाजली जाते. आता भाजी एकीकडे हलवून घेतलेली आहे. तर थोडंसं एक पाच मिनटं ठेवून नंतर गॅस ऑफ करणार आहे, म्हणजे भाजी छान शिजली जाते अशी वाफेवर. जेव्हा मटकी कडधान्यांची भाजी तुम्ही शिजायला ठेवता त्यामध्ये तुम्ही असं झाकणामध्ये पाणी ठेवलं तर भाजी पटकन शिजली जाते आणि तेच पाणी गरम तुम्ही भाजीमध्ये ॲड करू शकता, म्हणजे चव पण चव पण लागते आणि भाजी लवकर शिजली जाते. तर आता चपाती एकीकडे करून झालेली आहे आणि मटकीची उसळ पण तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता बिना वाटण्याचे अगदी, आणि थोडासा दाण्याचा कूट ॲड केला तरी चालेल. तर आता इथे मी थोडी ग्रेव्हीच ठेवलेली आहे आणि थोडंसं पाणी ॲड करते, अगदी दोन ते पाच मिनटं ठेवून गॅस ऑफ करणार आहे. तर भाजी आता शिजत आलेली आहे, तुम्ही बघू शकताय, आणि तरी पण खूप छान आलेली आहे. तर शक्यतो फारसं तेलाचा वापर मी करत नाही. आता इथे मी थोडासा दाण्याचा कूट टाकून घेतला, एक दोन मिनटं ठेवणार, नंतर मी गॅस ऑफ करणार आहे. म्हणजे दाण्याचा कूट टाकला तर भाजी अशी मिळून येते, छान अशी दाटसरपणा येतो आणि चव पण छान लागते. तर आता इथे भाजी उकळत आलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने नक्की कर ट्राय करून बघा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आता इथे भाजी मी अधूनमधून अशी हलवून घेते आहे. तर बघा किती छान अशी झालेली आहे, बिना वाटणाची भाजी केलेली आहे मी मटकीची उसळ.
तर आता इथे मटकी शिजली की नाही मी बघते, तर आता शिजत आलेलीच आहे. तर एक दोन ते तीन मिनटं मी ठेवणार आहे. तर आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे आणि नंतर सर्वात शेवटी अशी तरी वगैरे येते भाजीला, तर खूप छान भाजी चटपटीत लागते. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय.